हाय हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असतान. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आज ही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही ओळखलेच असेल आपल्या थंबनेलवरून किंवा टायटलवरून आपण आज इथं कोणती रेसिपी बनवत आहे. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. या हिवाळ्यामध्ये कसं असतं की सर्दी, खोकला, कंबरदुखी, डोकंदुखी काही ना काही सतत त्रास होत असतो. आणि आपल्याला असं काही पाहिजे की जेणेकरून आपले सर्व काही आहे ना, तर हे सगळं काही भरून निघलं पाहिजे. तर मी तुमच्यासाठी एक खास रेसिपी घेऊन आलेली आहे. हो, खूपच खास आहे की जेणेकरून ही रेसिपीची उपयोग आहे ना, तर ह्याच दिवसामध्ये होणार आणि ह्याची खूप गरज आहे. तर मग आपली रेसिपीला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही इथं पाहिलं असेल की सर्वात आधी आहे तर काय केलंय आपण चाचणी बनवून घेतोय. आता चाचणी कशी बनवायची ते तुम्ही पाहता आहे. इथं मी काय केले, आपले जे खोबरं आहे ना, तर खोबरं मी किसून घेतले आणि खोबरं किसून घेतल्याच्या नंतर ते जवळपास भरलं 2 वाटी. आणि इथं आपण काय केले, 2 वाटीला 1 वाटी इथे घेतलेला आहे, म्हणजे मेजरमेंटच्या कपाने इथे घेतलेला आहे साखर. आणि साखर घेतल्याच्या नंतर तेच कप आणि चौथा हिस्सा म्हणजे एका कपाचा चौथा हिस्सा तुम्ही पाणी घेतले, म्हणजे छोटे जे चमचे आहेत आपण पोहे खातो ते तिथं 2 चमचे घेतले. आणि ते नंतर आपण काय केले, साखर पूर्ण विरघळून घेतलेली आहे. आणि चाचणी तुम्ही म्हणत असाल कशी बनवायची, चाचणी अशी बनवायची की फक्त आपण गुलाबजामसाठी जसा पाक बनवतो ना, फक्त त्याच्यापेक्षा आणखीन थोडासा चिकट. असा नाही की 1 तारीचा 2 तारीचा, असं काही टेन्शन घ्यायचं कारण नाहीये. आता तुम्ही त्याचा पाहिलं असेल की आपण इथं काय केले, चाचणी आपली ऑलमोस्ट झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण काय केले, जे खोबरं आहे ना ते किसून घेतल्याच्या नंतर आपण ते पाकामध्ये ॲड केले. आता ह्याला काय भाजायचं वगैरे नाहीये, फक्त पाकामध्ये काय करायचंय जेणेकरून आहे ना पाकामध्ये व्यवस्थित आपलं जे खोबरं आहे ते डीप झालं पाहिजे, म्हणजे पूर्ण ना सगळीकडे पाक एकसारखा लागला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला पाक जे आहे तर सगळं काही मिश्रण एकसारखं करून घ्यायचे.
आणि तुम्ही म्हणता असाल की हे सुक्कं झाले का? नाही. तिथं काय केले मी गॅसचा फ्लेम कमी केलाय. पूर्ण म्हणजे ओलसरच आहे, पण ते दिसायला असं दिसते. पण मी काय केले, आता ह्याला गेलं की पाणी काय सुटत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. पण जसं आपण पूर्ण मिश्रण एकसारखं तयार करून घेऊ ना, त्यावेळेस काय होईल की ओलसरपणा आपोआप त्याला येईल. तर आता मी काय केलं ह्या स्टेजला आहे ना, थोडंसं अर्धा चमचा इथे इलायची पावडर मी ॲड केली आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना, पंपिंग सीड इथं थोडेसे घेतलेत आणि त्याच्यासोबतच काजू इथे घेतलेले, त्याचे छोटे-छोटे तुकडे केलेत आणि त्याच्यानंतर मी तर बदाम घेतलेत आणि 7 ते 8, 7 ते अशा प्रमाणात घेतले ते. आता इथं मी काय केले, थोडेसे ना खसखस पण मी इथे ॲड केली आहे. आता ती खसखस आहे थोडेसे तव्यावरती मी भाजून घेतली आहे. भाजूनच घ्या शक्यतो. इथं मी तव्यावरती खसखस आहे ती भाजून घेतली आहे थोडीशी फक्त. आता हे काय करायचं, पूर्ण एकसारखं मिश्रण तयार करून घ्यायचं की जेणेकरून काय होईल, आपल्या खोबऱ्यामध्ये पूर्ण ड्रायफ्रुट्स मिक्स होईल. आता तुम्ही तर पाहू शकता आपोआप ह्याला पाणी सुटायला सुरुवात झाली आहे. म्हणजे काय झालं की पूर्ण एकसारखं पाक सगळीकडे लागल्या गेल्या, ते पाणी सुटायला लागले. आता पाणी हे काय करायचं आपल्याला आटवून घ्यायचे. आता तुम्ही म्हणत असाल की हे आता असं कसं, म्हणजे ह्याच्याने लाडू कसे बनवायचे पाणी सुटल्याच्या नंतर? काही काळजी करायची नाहीये की ते आपोआप ते पाणी आटल्याच्या नंतर व्यवस्थित लाडू होतात. तर ह्या हिवाळ्यामध्ये ना सतत काही ना काही आपलं दुखायचं सुरुवातच असते. कुठेतरी हातपाय ठणकणार, कुठेतरी डोकं दुखणार, कंबर दुखणार, काही ना काही सर्दी, खोकला हे सतत चालू असतं. आणि हे मी जे रेसिपी बनवली ना फ्रेंड्स, फक्त मोठ्यांसाठी नाही बरं का, हे छोट्या मुलांसाठी पण आहे. कारण छोट्या मुलांना ही वाढीची ज्यावेळेस त्यांची वाढमध्ये सुरुवात होती ना, त्यावेळेस पण त्यांना हे जे लाडू दिले ना, तर शरीरासाठी खूप उपदायक आहेत. आणि हो, सर्दी खोकला जर प्रमाण कमी होईल, कंबरदुखीचंही कमी होईल आणि जे थकवा तुम्हाला जाणवतोय ना शरीरामध्ये, ते पूर्ण गायब होईल. फक्त काय करायचं, उपाशीपोटी एक लाडू घ्यायचा आहे. ते तुमची दिवसाची जे काही एनर्जी डाऊन होईल ना, ते पूर्ण भरून काढेल. आता तुम्ही तर पाहिलं असेल की आपण इथं काय केले, गॅसचा फ्लेम मोठा केलाय, खूप मोठाही मीडियममध्ये ठेवलाय. खूप मोठा केल्याच्या नंतर खोबरं लालसर पडायला सुरुवात होईल आणि आपल्याला लालसर खोबरं नकोय. त्यासाठी काय करायचंय, जे खोबरं गॅसचा फ्लेम आहे ना, ते मध्यम ठेवायचा. तुम्ही तर पाहू शकता पाणी आटायला सुरुवात झाली आणि आपल्याला काय करायचंय, थोडंसं ओलसरपणा ठेवायचंय, जेणेकरून लाडू पण बांधायला येतील आणि ज्यावेळेस सुकतील ना, त्यावेळेस खूप सुंदर मार्केटमध्येही तुम्हाला असे लाडू मिळणार नाही. कारण जे घरी बनवतात ते मार्केटमध्ये थोडी ना मिळतं. आणि जे घरी आपण जे यूज करतात, काही सामान असू द्या, काही असू द्या, पण ते आपल्या शरीरासाठी चांगले असतात. त्यासाठी हे मार्केटमध्ये ते मिळणारच नाहीये. तुम्हाला तर माहितीच आहे. आपण इथं काय केले आता तिथं पाहू शकता. खोबऱ्यातलं जे काही पाणी म्हणजे सॉरी, जे काही चटणी आहे ना, ते पूर्ण खोबऱ्यांनी शोषून घेतली, म्हणजे आटून पण घेतली. खोबरं सुक्कं पडायला लागले. आता आपण काय करूया, एका प्लेटमध्ये हे काय जे आहेत ना खोबऱ्याचं सगळं काय काढून घेऊया.
आणि ह्याला काय करायचंय, 2 ते 3 वाफ जायपर्यंत ना ह्याला थोडंसं थंड होऊन देऊया. लगे-लगे लाडू बांधायला येणार नाही, कारण हे चाचणीचा प्रकार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की चाचणी म्हणजे की हाताला चटके खूप बसणार. आणि काय करायचं, एका वाटीमध्ये ना पाणी घ्यायचंय आणि ज्यावेळेस तुम्ही लाडू बांधायला घ्याल ना, त्यावेळेस ते पाणी वाटीमध्ये हात डिप करायचा आणि थोडासा ओलसर हात करायचा, की जेणेकरून हाताला चटके पण बसणार नाही आणि तुमचे लाडू जे आहेत ना इझिली बनून तयार होतील. तर तुम्ही इथं पाहिलं असेल की आपले लाडू किती छान बनलेत आणि हो, जितके दिसायला सुंदर त्याच्यापेक्षाही टेस्ट खूप छान आहे. आणि तुम्ही ते लाडू पाहू शकता कशा प्रकारे इथे बनायला एकदम तयार झालेत. कुठेही आपली रेसिपी फसलेली नाहीये. आणि हे मी काय करते माहिती आहे का, 2-3 महिन्यातून हे बनवतच असते. कारण कसं असतं की आपल्या घरच्यांसाठी ना आपण असं शरीरासाठी काहीतरी चांगलं बनवलं आणि ते चांगले आपल्या शरीरासाठी असेल ते आपण बनवलंच पाहिजे का नाही. तर तुम्ही इथं पाहताच आहे की मी काय केले, फटाफट आहे ना इथं लाडू बनवायला सुरुवात केली आहे. आता लाडू कशा प्रकारे बांधते हे पण तुमच्या समोरच दाखवेल. फक्त व्हिडिओ फास्ट केलाय, स्किप केलेला नाही, कारण जे रेसिपी मी तुमच्याशी शेअर केली ना, ते पूर्ण तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे अशा पद्धतीने तुमच्याशी रेसिपी मी शेअर केली. आणि फायनली आपलं जे आहे ना, ते खोबऱ्याचे लाडू ऑलमोस्ट होत आलेले आहे. आणि हो, खरंच ही रेसिपी ना खूप म्हणजे आपल्या शरीरासाठी लाभदायक आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा, हसत राहा आणि आपल्या चॅनलला जेवढं होईल तेवढं शेअर करायला विसरू नका.